वाईट आहे <laughs> पण प्रॉब्लेम काय आहे भैया त्यांच्या तोंडावर साथी असं आहे का जेवायला वाढले ताट घेऊन गेलो कळतो या आपलं ताट लागी गेलं मी वाचतोच तिथे आणि म्हणून आबा काही लोक या निवडणुकीमध्ये मला धमकवून अर येतात अरे मी कसं काम जाऊ वायरीची पिशवी हातात होती आणि बापाच्या फडक्यात भाकरी बांधून इस्लाम परला येत होतो त्यावेळी मी तुमच्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढत होतो आता त्या पिशवीत सगळं सामान आलं या अरे तुम्ही आमच्या वाट्याला जाऊ नका जरा निवडणूक होऊन दे पहिलं काम करणार आहे दोन साखर कारखान्याच्या मधलं हवा यांतर पहिल्यांदा आधी काढून टाकणार मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याची सगळी कागद आम्ही जमा करून ठेवली ती नोकर भरती पासून सगळं सामान गोळा केलं या चिंता करू नका ह्यांना वाटतय त्यांचं सरकार गाव गाड्यातला शेतकरी शेतमजूर उद्योजक व्यापारी आणि आमची लाडकी भाई एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा आणणार आहे आता काय लोक भाऊनी करते ती साहेबांना मुख्यमंत्री व्हायचा हो संधी आली आहे कशी संधी तिथे एकशे पंचेचाळीस गडी लागती ती तिथे काही छपराला मिळतात याचा ठेवत कशी संधी जनतेने ठरवलं आहे दादा पाटील यांना महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका